न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते रविवार सव्वीस जानेवारी रोजी प्रशासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. परभणी शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलावर शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने देशप्रेमी नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह महसूल व पोलीस दलातील अधिकारी, जिल्हा प्रशासनातील अधिकारी अधिकारी कर्मचारी देखील हजेरी लावली. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. या पार डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा परभणीकरांनी अनुभव त्याची क्षणचित्रे याप्रमाणे.
यांचं आगमन इथे झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते प्रजासत्ताक दिनाचा हा सोहळा आपणा सर्वांचं माननीय मंत्री यांचं आगमन इथे झालेलं आहे. सर्वांनी बसून पुन्हा एकदा विनंती. माननीय मंत्री यांचं आगमन इथे झालेलं आहे. सर्वांनी बसून पुन्हा एकदा विनंती.
और तीन सौ साठ जवान हाजिर है. परेड निरीक्षण के लिए तैयार है.
परेड कमांडर यांनी आपला रिपोर्ट दिलेला आहे. स्वागत करत आहोत. तालबद्ध, लयबद्ध, सूत्रबद्ध अशी ही परेड. या परेडचं निरीक्षण.
बालाजी न्यूजपेपर एजन्सी सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.